सुप्रभात. हॅलो मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? आज आम्ही सहपरिवार माझ्या मुलाचं आणि सुनेचं मॅरेज सर्टिफिकेट आणण्यासाठी पनवेलला जात आहोत. तर ही माझी सून नेहा.
सुप्रभात. हा, मागून बाबांची कमेंट आली की सुप्रभात नाही, आता आफ्टरनून झाली म्हणून, पण अजून मॉर्निंगच आहे.
हे हे आदिर्या, हाय बोल.
काय कर दिसत नाही. हाय मैत्रिणींनो, गुड आफ्टरनून.
आदित्य येतोय आता, तर आपण जाऊया आता पनवेलला. चला तर मग आता निघूया, निघालो आता.
हा.
कुठे जायचं आदिर्या? आदिर्याला खूप आनंद झालाय, कुठेतरी बाहेर जातोय बऱ्याच दिवसापासून, घराच्या बाहेर पडलो नाही, तर तिला आनंद झालाय बाहेर निघालोय ते. आणि मामा कार चालवते. हा चालव तू कार चालव.
हाय, चला आमच्यासोबत फिरायला.
<laughs> चला, खूप दूर जातोय पनवेलला. <laughs>
तिकडे तिकडे
हाय नेहा.
मामाच्या इथे कमिशनर पण एकच आहे का? इन्कम टॅक्सचा
आज नेहाला काही सुट्टी नव्हती, दहा दिवसानंतर ती घरी आली आहे, तिला सुट्टीच नव्हती, तर तिला पण थोडस
इन्कम टॅक्सला लय इन्कम टॅक्सला तर नाही नाही त्यांचे लय त्यांचे पंधरा मिनिट, दहा पंधरा.
कमिशनर पण ना
हा, त्यांचे डिपार्टमेंट आहे लिगल.
आराम आणि थोडस फिरवावं म्हणून निघालो आता बाहेर.
आतमध्ये डिपार्टमेंट आहे ना, तेच बोललो.
कसं वाटतंय नेहा?
जसं मुंबईचा कमिशनर जसं त्यांचं नाही.
मला मस्त वाटतंय तुम्ही काहीतरी चॅनल चालू केलंय.
हा, नेहमीचा वेगळा
मला तुम्हाला विचारायचंय, तुम्हाला कसं वाटतंय?
मला तर झोपच नाही, रात्रीचे दोन वाजेपर्यंत विचार करते आणि सकाळी उठून पण लगेच शेअर करा, सबस्क्राईब करा. हॅलो मैत्रिणी, सुप्रभात. सकाळी सुप्रभात बोलूनच मी उठते, एवढी <laughs> झोपेत पण सुप्रभातच बोलते मी.
स्वप्नात पण तुम्ही सुप्रभातच करत असता का?
हा. हाय.
<laughs> आधीच्या पण बोलतो सुप्रभात आई. ती पण रोज उठल्याबरोबर आता मला तर बोलायला लागली.
Suprabhat.
ही हे ही इंग्लिश मिडियमला शिकणारी मुलं आहेत. आता सुप्रभातचं मिनिंग काय बाबू?
हम्म.
सुप्रभात मिनिंग काय आहे?
प्रातःकाल
Good morning. Good morning.
Good morning.
हा,
बोल.
Good morning.
<laughs> आता आपण खांडेश्वर स्टेशन पासून निघालोय, पनवेलला जातोय.
खांडेश्वर स्टेशन आहे
इकडे रस्ते मात्र खूप छान आहे, सुटसुटीत, जास्त हे हे ट्रॅफिक नसते आणि रस्ते पण चांगले आहेत. हे खांडेश्वर स्टेशनच्या बाहेर पडलंय आता.
आता आता वन ओ क्लॉक वाजले, वन ओ क्लॉक वाजले.
हे बघा ग्राउंड आहे, मोठं मैदान आहे खांडेश्वर.
हे आमचं आहे.
इलेव्हन ओ क्लॉक झालं तर ठीक आहे.
छान वाटतंय इकडे.
आणि आता आपण आलोय खंडा
संध्याकाळचं इथे
कसं?
ट्वेल्व थर्टी.
वॉकिंगला येतात लोक, तर भरपूर अशी गर्दी राहते. हो ना. स्नेहाला स्नेहल बोलते हो हो हो.
हे बघ इकडे, इकडे बघ.
सगळ्यांनी प्लीज माझ्या मम्मीचे व्हिडिओज बघत राहा. खूप छान व्हिडिओज बनवते ती, तिला खूप मोटिवेट करा, सपोर्ट करा.
सपोर्ट करा.
मुलांना खूप आनंद होतोय. मी आपलं काहीतरी करते ह्या गोष्टीचाच मुलांना आनंद होतोय माझ्या.
येस, आम्हाला खूप बरं वाटतंय.
आणि अशीच माझी फॅमिली नेहमी हसत खेळत एन्जॉय करत असते. आणि एन्जॉय करणारी सून आहे, मुलगी आहे, नात आहे, त्यामुळे आम्ही सर्वजण असं बाहेर जातो. आठवड्यातून एकदा तरी सर्व असं ट्रिप काढतोच आम्ही बाहेर जाण्याची. आणि हे साहेब आमचे बसलेत, <laughs> ते काय बोलत नाही.
V I P person.
हा, ते असे शांतच असतात साहेब. बोलायला मीच बडबड बडबड करत असते.
आता आम्ही पनवेल महानगरपालिकेला पोहोचलो आहे. ही पनवेल महानगरपालिकेची बिल्डिंग आहे आणि इथे आम्ही मॅरेज सर्टिफिकेट रजिस्ट्रेशनसाठी आलो आहे. इथे समोर दिसेल तर एक मोठा तलाव आहे, छान असं सुंदर असं तलाव आहे इकडे. हे बघा, हे देवाळे तलाव म्हणून आहे. हे बघा, इथे देव देवाळे तलाव लिहिलं आहे, देवाळे तलाव. आणि बाजूलाच अग्निशामक आहे तिकडे, पनवेल महानगरपालिकेचं अग्निशामक आहे. इथे सगळे आम्ही उभे आहे. आता मॅरेज सर्टिफिकेटसाठी आम्ही सगळे डॉक्युमेंट तर दिले होते दिले होते पण हे अपॉइंटमेंट आता आज आजची मिळाली आम्हाला एक सात आठ दिवसानंतर. आणि यामध्ये फक्त तीन विटनेसची गरज असते आणि वधू आणि वर. तर आजची आम्हाला अपॉइंटमेंट मिळाली आहे, एक तीन ते चार दिवसानंतर आम्हाला अपॉइंटमेंट मिळाली. आणि यासाठी जे जे डॉक्युमेंट लागतात ते मला माहिती आहे, जर तुम्हाला गरज लागली तर मला कळवा. एजंटसाठी एजंटकडून ते तीन ते चार हजार रुपयामध्ये हे काम करून घेणं भरपूर खर्चिक आहे, तर तुम्ही हे काम स्वतःहूनही करू शकता, काही कठीण नाही आहे. फक्त तीन विटनेसची गरज लागते, तर तीन विटनेस हे कोणीही आणू शकतात. मी आता माझे आई, वडील आणि बहीण बहीण माझे विटनेस आहेत तिघे. लोक असं म्हणतात की विटनेस आई वडील चालत नाही, पण तसं काही नाही आहे. आणि तुम्ही लग्नही कुठेही केलं असेल तरी पनवेल महानगरपालिकेत जर जर तुम्ही रहिवासी असाल तर तुम्ही तिकडे मॅरेज सर्टिफिकेट बनवू शकता. फक्त वधू किंवा वर या दोघांपैकी एक हे पनवेल महानगरपालिकेचे
हद्दीत राहणार आहे.
हद्दीत राहणारे पाहिजे. तर ही आहे नेहा. नेहा, मास्क खाली कर. <laughs> येस, हां, ही आहे नेहा.
कमीत कमी सात महिन्यानंतर आम्ही हे मॅरेज सर्टिफिकेट बनवतो आहे लग्नानंतर. लग्न आमचं जूनमध्ये झालं आहे आणि आ- आता जानेवारीमध्ये, जुलैमध्ये लग्न झालं आहे आणि आम्ही जानेवारीमध्ये मॅरेज सर्टिफिकेट बनवतो आहे. भरपूर वेळ लागला, पण ठीक आहे, आज हे काम पूर्ण होतं आहे ऑलमोस्ट. तर आम्हाला आज झाल्यानंतर एक तीन ते चार दिवसाने आम्हाला मॅरेज सर्टिफिकेट मिळून जाईल. तर तुम्ही नक्की कळवा, जर तुम्हाला काही गरज लागली तर या व्हिडिओखाली कमेंट करा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब तर तुम्हाला करायचंच आहे. तर सगळ्यांनी लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा.
सुप्रभात यांच्या चॅनलला.
तलावापासून तलावापासून समोरच आहे. हे बघा मैत्रिणींनो, आता इथे आदि आदित्य आणि नेहा मॅरेज सर्टिफिकेटसाठी आलेले आहेत. हे महानगरपालिकेचं ऑफिस आहे. तुम्हाला काही माहिती पाहिजे असेल तर आदित्य तुम्हाला सर्व माहिती सांगेल, कसं मॅरेज सर्टिफिकेट तयार करायचं.
डॉक्युमेंट दे.
काय काय डॉक्युमेंट लागतात हे पण आदित्य तुम्हाला सांगेल. काय करू?
सही करा इथे.
ही केली नाही, ही हीच कर.
तुमची आहे का? हा, दुसरं आहे.
हा हा हा
हे बघ, हीच कर, हीच साईन कर तुझ्या इकडे.
इथे करा. केली ते ही केली ना इथे.
हम्म इथे करू आता.
इकडे केलं
हम्म.
नीट तरी काढ पाहिजे.
बोला बोला.
हो चला. पप्पा
ते कुठे गेले?
दे दे. पप्पा कुठे? बाबा
हे मी पकडतो.
पकडतो.
बाबा तर मैत्रिणींनो, आता आपलं काम झालेलं आहे. तर आता आम्ही निघालो घरी जाण्यासाठी. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि घंटीचं बटन दाबायला विसरू नका. Thank you.